उत्तर मुंबईत आपण जातोय. उत्तर मुंबईमध्ये पियुष गोयल विरुद्ध भूषण पाटील. भूषण पाटील नाव जास्त चर्चेत नव्हतं. भाजपचा सेफ मतदारसंघ म्हणून पियुष गोयल उत्तर मुंबईतून गेले, ते जिंकणार हे जवळपास निश्चित होतं. पण जी काही आकडेवारी आली ती सांगतो. सहा लाख ऐंशी हजार मतं पियुष गोयलांना पडली आहेत, तीन लाख बावीस हजार मतं भूषण पाटलांना पडली आहेत, तीन लाख सत्तावन्न हजार मतांनी पियुष गोयल विजयी झाले. सर, महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी हा मतदारसंघ आहे जिथे भाजपने मताधिक्य राखलंय असं म्हणू शकतो. तीन लाख सत्तावन्न
हो, मागच्या वेळेस पाच लाख मतांनी फरकानी, सॉरी फरकानी गोपाळ शेट्टी विजयी झाले होते भाजपचे.
हम्म.
यावेळेस पियुष गोयल केंद्रीय मंत्री हे होणारच होते. एकतर्फी सामना होता, फार जास्त बोलण्यासारखं काही नाही आहे. मुंबईतली ही एक जागा आहे जी हक्कानी भाजपने मिळवलेली आहे.
पुढचा मतदारसंघ आहे उत्तर पश्चिम मुंबई. इंटरेस्टिंग लढत उत्तर पश्चिम मुंबईत झाली. उत्तर पश्चिममध्ये आपल्याला माहिती आहे की अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर यांच्यात लढत होती आणि याच लढतीमध्ये सुरुवातीला अमोल कीर्तीकर यांना विजयी घोषित केलं होतं. रवींद्र वायकर शिंदेचे उमेदवार, नंतर त्यांना तिकीट दिलं गेलं गजानन कीर्तीकर यांचे चिरंजीव अमोल कीर्तीकर. त्यामुळे इथे चर्चाही झाली होती की गजानन कीर्तीकरांनी मदत नक्की कोणाला केली. पण जेव्हा ठीक म्हणजे उमे निकाल आला तेव्हा अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी यांची विजयी उमेदवारी जाहीर केली. रवींद्र वायकर यांचा पराभव झाला असं सांगितलं गेलं, पण नाही. नंतर जो काही कुठेतरी ट्विस्ट आला असं म्हणू शकतो की वायकरांनी आक्षेप घेतला की नाही, तुम्ही परत मतमोजणी करा, फेर मतमोजणी करा. आणि या फेर मतमोजणीमध्ये नंतर पोस्टल मतमोजणी गेली, अनेक चर्चा झाल्या. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर रवींद्र वायकरांचा एक मतांनी पराभव झाला, अमोल कीर्तीकर एक मतांनी जिंकले असं दाखवलं गेलं होतं. पण नंतर जी अपडेट आली, ट्विस्ट आला की नाही, रवींद्र वायकर अठ्ठेचाळीस, फक्त अठ्ठेचाळीस मतांनी रवींद्र वायकर विजयी झाले. मला वाटतं देशात सगळ्यात कमी मार्जिनचा उमेदवार कोण जिंकला असेल तर ते रवींद्र वायकर शिंदेचे आहेत असं म्हणू शकतो. सर, साहजिकच आहे कीर्तिकरांचा पराभव हा काय पराभव म्हणू शकत नाही, अठ्ठेचाळीस मतांनीच फक्त ते जिंकलेत. पण नक्कीच शिंदेंना एक माणूस मुंबईत जो हवा होता तो वायकर, जे शेवटी ठाकरेंकडून गेले. काय वाटतं, शेवाळे गेले, शेवाळे हरले, म्हणजे जो काही निवडून येणार होता तो हरला, पण वायकर निवडून आले, काय वाटतं?
अश्विन, तू खरंच खूप व्यवस्थित सगळं सांगितलेलं आहे. मला त्यावर आता बोलायचं नाही. मला एवढंच सांगायचं आहे, शिंदेचे हे रवींद्र वायकर निवडून आलेले आहेत, एवढं एक कारण मुंबई महापालिके जी निवडणूक होईल त्यामध्ये भांडवल करण्यासाठी मातोश्रीला पर्यायानं उद्धव ठाकरेंना पुरेसा आहे की ही जागा आमच्याकडनं तुम्ही कशा पद्धतीनं काढली याचं भांडवल करून, बाऊ करून मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये जे रान उभं केलं जाईल उद्धव ठाकरेंकडनं सहानुभूतीचं, सिंपतीचं विक्टीम कार्ड खेळत, बस मला असं वाटतं की या जागेच्या बदल्यात उद्या जर का असं झालं की मुंबई महापालिका निवडणूक ही एखाती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने घेतली या जागेच्या भांडवलावरती, तर सांगता येणार नाही. म्हणजे एक जागा आली म्हणजे सिंह आला पण गड गेला असं म्हणण्याची वेळ ही महायुतीवरती मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये या जागेच्या कारणावरनं झाली तर तेव्हा मला लक्षात ठेवाल.
पुढचा नक्कीच गजानन कीर्तिकर यांच्यावर ठपका जो पडला होता तोही कुठेतरी पुसला जाईल, कारण की वायकर काही का होईना विजय झाले. दुसरा मतदारसंघ आहे उत्तर पूर्व. हा मतदारसंघ ईशान्य मुंबई म्हणून ओळखला जातो. थोडासा मुस्लिम, थोडासा मराठी, थोडासा गुजराती असा हा मतदारसंघ आहे. किरीट सोमय्या खासदार राहिले. त्यानंतर मिहीर कोटेचा यांना भाजपने तिकीट दिलं. विद्यमान खासदार जे होते तिथले त्यांचं तिकीट कापून भाजपने आमदार असलेल्या मिहीर कोटेचा यांना तिकीट दिलं. संजय दीना पाटील राष्ट्रवादीकडून तिथे माजी खासदार पण ठाकरेंकडे गेले, तिकीट घेतलं. मराठी चेहरा विरुद्ध नॉन मराठी चेहरा अशी लढत झाली, पण मुस्लिम मतदार मानखुर्द शिवाजीनगर सारख्या भागात होता, जो साहजिकच आहे यांच्याकडे जाईल असं बोललं गेलं. सर, इथे एकोणतीस हजार मतांनी संजय दीना पाटील जिंकलेले आहेत, केवळ एकोणतीस हजार मतं. काय वाटतं, मराठी फॅक्टर मुस्लिम फॅक्टर इथेही चालला की काय?
यस, गोवंडी, मानखुर्दचा काही भाग, शिवाजीनगरचा काही भाग, इथला जो मुस्लिम मतदार आहे तो मी या आधीसुद्धा म्हटलं की महाराष्ट्रामध्ये हे एक दिसतंय की सत्तर टक्के मतदान हे मुस्लिम समुदायाचं झालेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी ते एकगठ्ठा झालेलं आहे आणि मग त्याचा परिणाम याही मतदारसंघात दिसला. मामू फॅक्टर पुन्हा तोच ज्याविषयी आपण बोललो होतो आधी, माझा एक आतली बातमीचा व्हिडिओसुद्धा आहे, तर तोच परिणाम झाला आहे. पुन्हा गुजराती विरुद्ध मराठी असा वाद, त्यानंतर घाटकोपरची ती होर्डिंग पडली ती दुर्घटना, मोदींचा road show. By the way, मोदींच्या ज्या अठरा सभा आणि रोड शो झालेला आहे त्यापैकी फक्त दोनच ठिकाणी भाजपला विजय मिळालेला आहे. म्हणजे मोदींच्या सभा जिथे झाल्या त्या पंधरा ठिकाणी भाजपचा पराभव झाला. दोन सभा आणि एक रोड शो, इथं रोड शो जिथं झाला तिथंही हा पराभव झाला. अठरापैकी तीनच ठिकाणी हा भाजपला मोदींच्या सभा जिथं झाल्या तिथं विजय मिळवता आला. पंधरा ठिकाणी भाजपचा पराभव झाला, त्यातला हा एक मतदारसंघ.
पुढचा मतदारसंघ आहे उत्तर मध्य. इथे माहिती आहे आपल्याला की उज्ज्वल निकम यांना भाजपने तिकीट दिलं होतं. पूनम महाजन सारख्या नेत्याचं तिकीट कापलं गेलं, उज्ज्वल निकमांना तिकीट दिलं गेलं. पूनम महाजन सक्रिय होत्या मतदारसंघात, पण पक्षाशी काही त्यांचं आलबेल नव्हतं असं बोललं गेलं. उज्ज्वल निकम भाजपकडून आले. वर्षा गायकवाड आपला हक्काचा मतदारसंघ सोडला, इकडे निवडणूक लढवण्यासाठी आल्या होत्या. त्यामुळे असं बोललं गेलं की दोन्हीही उमेदवार नवखे आहेत, बाहेरचे आहेत. इथे देखील वांद्रे बांद्रा भागात मुस्लिम मतदार होता. स्वतः uddhav thackeray या मतदारसंघाचे उमेदवार होते. उज्ज्वल निकम हा मतदार होते.
मतदार होते.
उज्ज्वल निकम हे सुरुवातीला आघाडीवर होते, पण नाही, जो अंतिम निकाल आला तो सांगतो की चार लाख पंचेचाळीस हजार मतं वर्षा गायकवाडांना मिळाली, चार लाख एकोणतीस हजार मतं उज्ज्वल निकम यांना मिळाली, सोळा हजार मतांनी उज्ज्वल निकमांचा पराभव झाला. सर, काय वाटतं, उज्ज्वल निकम यांचा पराभव, वर्षा गायकवाड मुंबईतले आहेत, यांनी विजय मिळवला या मतदारसंघात?
एक सीझन पॉलिटिशियन, माजी मंत्री, विद्यमान आमदार धारावीच्या आणि मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा मतदारसंघ बदलला. त्यांची इच्छा होती की दक्षिण मध्य मुंबईतनं त्यांना तिकीट मिळावं, पण नाही. दक्षिण मध्य मुंबई हा काही मतदारसंघ मातोश्रीनं अर्थात उद्धव ठाकरेंनी सोडला नाही आणि काँग्रेसला नाईलाजानं हा मतदारसंघ जो काँग्रेसचाच होता, कारण या मतदारसंघातनं याआधी सुनील दत्त यांचा हा मतदारसंघ, नंतर त्यांची मुलगी प्रिया दत्त हिचा हा मतदारसंघ, दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला पूनम महाजन, प्रमोद महाजन यांची कन्या, त्या इथे निवडून आल्या. यावेळेस पूनम महाजन यांना तिकीट नाकारलं गेलं आणि ॲडव्होकेट उज्ज्वल निकम दहशतवाद विरोधातला चेहरा म्हणून त्यांना इथे आणलं. मतदार त्यांच्या पारड्यात मत टाकतील. त्यात विजय वडेट्टीवारांनी एक वक्तव्य केलं होतं की पोलिसांच्या गोळीनी कसाबचा मृत्यू झाला वगैरे, त्यात अंजन पडलं आणि असं वाटलं की यांना एकतर्फी विजय मिळेल, पण नाही. मी सांगत होतो की लढाऊ व्यक्तिमत्व जे असतं ना राजकारणामधलं, तसं ते व्यक्तिमत्व आहे वर्षा गायकवाड. पोटतिडकीनं प्रश्न मांडणे, भांडणे, रस्त्यावरती उतरणे, टिपिकल काँग्रेसी. तर ते त्या आणि पुन्हा लढाऊपणा, आळस नाही, म्हणजे काँग्रेसींमध्ये आळस हा मोठ्या प्रमाणात असतो, त्यांच्या बाबतीत ते एक जमेची बाजू. आणि मग तसंच झालं. सोळा हजार मतांनी का होईना सीझन पॉलिटिशियन यांनी सीझन्ड लॉयरवरती मात केलेली आहे आणि विशेष सरकारी वकील हे तुम्ही वकिलीच करा, राजकारणात येऊ नका असा मेसेज दिला आहे.
पूनम महाजन असते सर फरक पडला असता अगदी थोडक्यात.
नाही, मला नाही वाटत, कारण पूनम महाजन यांच्याविषयी भाजपच्या वेगवेगळ्या सर्वेंमधूनच ही माहिती अशी होती की स्थानिक पातळीवरती त्यांच्या विरोधात नाराजी आहे, प्लस भाजपला त्यांच्या काही गोष्टी खटकलेल्या होत्या, त्या त्यांनाही माहिती होत्या आणि म्हणूनच त्यांनी भाजपच्या संदर्भात जेव्हा त्यांचं तिकीट कापलं गेलं हे त्यांच्या लक्षात आल्यावरती त्यांनी ब्र शब्दसुद्धा काढला नाही.
पुढचा मतदारसंघ आहे मुंबई दक्षिण मध्य, जिथे राहुल शेवाळे शिंदेचे खास आमदार सॉरी खासदार होते. त्यानंतर असं बोललं गेलं की तिथे कोणाला तिकीट दिले जाणार, वर्षा गायकवाड निवडणूक लढवणार का, पण नाही. ठाकरेंनी अनिल देसाई राज्यसभेचे खासदार आणि खास अभ्यासू व्यक्तिमत्व त्यांना तिकीट दिलं. असं वाटलं की राहुल शेवाळे हे अगदी ग्राउंड लेवलला काम करतायत, तिथे नगरसेवक राहिलेले आहेत, ते मिसळतात, त्यामुळे त्यांचा विजय थोडा सोपा असेल. अनिल देसाई तुलनेने बाहेरचे होते, नवीन आलेले होते, पण नाही. तीन लाख पंच्याण्णव हजार मतं अनिल देसाईंना मिळाली, राहुल शेवाळेंना मिळाली तीन लाख एक्केचाळीस हजार मतं आणि त्रेपन्न हजार मतांनी राहुल शेवाळे यांचा पराभव झाला. सर, राहुल शेवाळे यांचा पराभव मुंबईत शिंदेसाठी धक्का आहे का खरंच?
यस, मला स्वतःला असं वाटत होतं की वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी नगरसेवक, I I T N आहेत राहुल शेवाळे, मातोश्रीशी प्रचंड लॉयल, त्या काळात मातोश्रीनं मुंबईची स्थायी समितीचा अध्यक्ष त्यांना दिलं, नंतर त्यांना मनोहर जोशींचं तिकीट कापून उमेदवारी दिली, लोकसभेवरती पाठवलं आणि एक फिजिबल माणूस. पण नाही, जेव्हा मुंबईमध्ये मामू फॅक्टर हा जो मराठी आणि मुस्लिम मतांचा उद्धव ठाकरेकडं सिंपती वोट म्हणून चालला आहे, त्यामध्ये जरी व्हाईट कॉलर पांढरपेशी व्यक्तिमत्व जरी असेल अनिल देसाईंचं आणि दरबारी राजकारण करण्यात मातोश्रीच्या अति जवळचे म्हणून जरी त्यांची ख्याती असेल, तरी जो चित्ता कॅम्प आहे, अणुशक्तीनगर आहे, धारावीचा काही भाग आहे, इथल्या मतदारांनी त्यांना मतं दिली. त्रेपन्न हजार मतं मिळवून, मताधिक्य मिळवून विजयी होणं या मतदारसंघामध्ये यस, आणि तेही राहुल शेवाळेंच्या विरोधात, की जे स्वतः ट्वेंटी फोर बाय सेवन त्यांचा प्रचंड जनसंग्रह, हा जनसंपर्क आणि एक एक मतांची हमी घेणारा हा खासदार नगरसेवकापासून पुढं आलेला, त्याचा पराभव झालेला आहे. याचा अर्थ मुंबई महापालिकेमध्ये काय होईल आणि मुंबईतल्या ज्या विधानसभेच्या जागा आहेत तिथं काय होईल, ही कल्पना करावी लागेल. कारण भाजपला खूप टास्क आहे हो पुढे विधानसभेसाठी, खूप मेहनत घ्यावी लागणार आहे आता.
पुढचा मतदारसंघ आहे दक्षिण मुंबई. थोडीशी एकतर्फी लढत होती. अरविंद सावंत विद्यमान खासदार, त्यानंतर यामिनी जाधव शिवसेनेने शिंदेने त्यांना तिकीट दिलं, त्याही आमदार आहेत. पण अरविंद सावंत कुठेतरी मराठी माणूस दक्षिण मुंबईत बऱ्यापैकी आहे, मुस्लिम मतदार देखील आहे, त्यामुळे इथे त्यांना मतं मिळाली तीन लाख पंच्याण्णव हजार. त्यानंतर तीन लाख बेचाळीस हजार मतं मिळाली यामिनी जाधव यांना. बावन्न हजार मतांनी अरविंद सावंत विजयी झाले. सर, दक्षिण मुंबईचं गणित कसं सांगा?
फार काही नाही, अरविंद सावंत हे कमी फरकाने निवडून आले मी असं म्हणेन की ज्या पद्धतीने त्यांनी निवडणूक लढवायला पाहिजे होती ती लढवूनही, मग याचा अर्थ दक्षिण मुंबईमध्ये नेमकी कशा पद्धतीने निवडणूक लढवली गेली. यामिनी जाधव, त्यांचे पती यशवंत जाधव आणि त्यांच्यावरती इन्कम टॅक्स असेल, ई डी असेल, त्या कारवाया, त्यानंतर शिंदेकडे जाणे आणि एकूणच त्यांच्याविषयीच्या ज्या वेगवेगळ्या त्यांच्या विरोधातल्या बातम्यामुळं ते चर्चेत आले आणि त्यांना उमेदवारी मिळाल्यावरती एवढी मतं त्यांनी घेतली. तर ती एवढी मतं कशाच्या बळावरती घेतली? कामाच्या बळावर, कारण त्याही विद्यमान आमदार आहेत भायखळ्याच्या. त्यांचे पती यशवंत जाधव हे स्थायी समितीचे अध्यक्ष होते विसर्जित या नगरसेवकाच्या टर्मचे. तेव्हा तो जो भाग आहे त्यांचा ताडवाडी माझगाव त्या मतदारसंघामध्ये, म्हणजे दक्षिण मुंबईमध्येचा जो भाग आहे, डोंगरी वगैरे पुढे मग तिकडे भेंडी बाजार, तर तिथे मतं ही विभागली गेलेली आहेत. खास करून बोहरा मुस्लिम्स मतं ही विभागली गेलेली आहे, म्हणून ते इतकं कमी मतं ती दिसत आहेत आपल्याला. नाही याही मतदारसंघावर मुंबईच्या विधानसभा क्षेत्रवाईज थोडा अभ्यास करावा लागेल.